ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील सुनियोजित शहर अशी पिंपरी चिंचवड शहराची खरं तर ओळख, पण पावसाळा आला ना की या शहराचं नियोजन अक्षरशः खड्ड्यात जातं, त्याचे बारा वाजतात. कारण कोट्यवधी रुपये खर्च करून बुजवलेले खड्डे दरवर्षी पुन्हा एकदा दिसू लागतात. विशेष म्हणजे शहरात पडलेल्या खड्ड्यांना जुजबी बुजवण्याकडे पालिकेचा भर असतो, पण या खड्ड्यांना जे दरवर्षी नित्यनेमानं येतात त्यांना ते खड्डे पडण्याला जबाबदार कोणाला धरायचं, ना त्याला कोणाला जबाबदार धरलं जातं ना दंड आकारला जातो. पिंपरी चिंचवड, भोसरी इथे मुख्य रस्त्यांवर ना अनेक छोटे मोठे खड्डे सरसकट दिसतात. शहरातील रस्त्यांची काही ठिकाणी तर चाळण झाली. पुणे एक्सप्रेसवेच्या बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडवर पडलेले खड्डे काही ठिकाणी एवढे खोल आहेत की यामध्ये वाहनं फसतात आणि एखाद्या वेळेला हा सगळा प्रकार वाहनाच्या आणि क नागरिकांच्या जीवावर बेतू शकतो. सध्या स्थानिकांना पाठदुखीचा त्रास मोठ्या प्रमाणात जाणवू लागला आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडमधली जनता अरे कुणी खड्डे बुजवता का खड्डे असा प्रश्न आता विचारू लागली आहे.
या शहरात आठ दिवसापूर्वी शिरलं होतं तेव्हा ओढे गेले चोरीला आणि वाली नाही सांगायला अशी म्हणण्याची वेळ कार्यकर्त्यांवर आली. आणि जेव्हा प्रशासनावर शासक म्हणून लोकप्रतिनिधींचा वचक नसतो किंवा लोकप्रतिनिधींचं ध्यान वेगळ्याच गोष्टीकडे लागलेलं असतं त्यावेळी असे प्रकार होतात आणि याचा सर्वसामान्य करदात्या नागरिकाला त्रास होतो. हे आपण चरोलीत उभं आहे, पण चरोलीपासून शेवटच्या मामुर्डीच्या टोकापर्यंत जरी गेलं तर रस्त्यावर तुम्हाला गुडघाभर खड्डे दिसतात. आणि अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली परवाच भोसरीच्या उड्डाणपुलाखाली एक चोपन्न वर्षाचे मला वाटतं चरोलीचे ते जावई असतील, त्यांचा निष्पाप जीव गेला कारण लक्ष नव्हतं, बार बाहेर आलेले होते, म्हणजे कुणीच विचारायला नाही, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी या महापालिकेची अवस्था आहे. तर भाजपचा आणि प्रशासनाचा या ठिकाणी करावा तेवढा निषेध कमी.
जर घरातनं बाहेर पडलं, विशेषतः टू व्हीलरच्या लोक टू व्हीलर चालवणाऱ्या लोकांची परिस्थिती, त्यांना एवढा प्रचंड त्रास होतो याच्यामुळं, म्हणजे एखाद्या खड्ड्यातनं एखाद्या माणसाचा जीव जाऊ शकतो अशा परिस्थितीचे खड्डे, एवढे मोठे खड्डे या ठिकाणी निर्माण झाले. आणि म्हणून हे आंदोलन करण्यामागची आमची भूमिका तीच आहे की सत्ताधारी आणि जे प्रशासन यांच्या विरोधात आम्ही भूमिका घेऊन या ठिकाणी खड्ड्यामध्ये ही कमळाची फुलं त्या ठिकाणी आम्ही लाव लावलेली झाडं लावली आहेत आणि ह्या आम्ही आज या ठिकाणी प्रशासनाचा आणि सत्ताधाऱ्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो.
खड्डे मुजवायचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. प्रत्येक प्रभागामार्फत एक पथक स्थापन करून त्याच्यामार्फत आम्ही खड्डे मुजवत आहोत. सध्या पाऊस असल्यामुळे डांबर करता येत नाही, त्यामुळे पेवर ब्लॉक किंवा जी एस बीचं मटेरियल किंवा अगदीच काही नसेल तर मुरुम टाकून आम्ही त्याची व्यवस्था करतो. साधारण दर सोमवारी आम्ही खड्ड्यांचा आढावा घेत असतो. त्या जो कालचा आढावा घेतलेला आहे त्याप्रमाणे एकूण तेवीसशे सतरा खड्डे आढळून आलेले आहेत. त्यापैकी अठराशे एकसष्ट भरलेले आहेत आणि चारशे छप्पन्न बाकी आहेत. साधारण ऐंशी टक्के टक्केवारी आहे. खड्डे जास्त प्रमाण खो पडण्याचं कारण मेन म्हणजे आपण जे रस्ते डांबरीकरण केल्यानंतर खोदाई करतो ते होतं, ते आहे.
त्याच्यामुळं खड्डे पडत आहेत. साधारणतः आउटस्कर्टमध्ये जास्त खड्डे आहेत मेन सिटीपेक्षा.